प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी, सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी, तिथे फक्त आम्ही.
व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचा अनोखा उपक्रम, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक किट वाटप. पत्रकारिता क्षेत्रासोबतच सामाजिक बांधिलकी जपत व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेने नांदेडमध्ये विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक किट वाटपाचा स्तुत्य आणि अनोखा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडला. जिल्ह्यातील गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात मदत करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला प्रशासकीय आणि पत्रकारिता क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दैनिक प्रजावाणीचे संपादक श्री शंतनू डोईफोडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदेडचे जिल्हाधिकारी श्री राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार आणि दैनिक गोदातीरचे संपादक श्री केशव घोणसे पाटील यांनी आपली उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे नांदेड जिल्हा अध्यक्ष डॉक्टर गणेश जोशी, महाराष्ट्र सरचिटणीस श्रीनिवास भोसले, प्रसिद्धी प्रमुख सचिव श्री सुरेश अंबटवार यांच्यासह नांदेड जिल्ह्यातील विविध तालुक्यांचे प्रमुख, जिल्हाध्यक्ष, पत्रकार आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित पत्रकार पदाधिकाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यानंतर प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार यांनी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याची उपलब्धता किती महत्त्वाची आहे यावर जोर देत व्हॉइस ऑफ मीडियाच्या या सामाजिक कार्याचे कौतुक केले. अध्यक्षीय भाषणात शंतनू डोईफोडे यांनी पत्रकारांनी समाजात सकारात्मक बदल घडविण्यासाठी अशा उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेणे का आवश्यक आहे यावर जोर दिला. मान्यवरांच्या मार्गदर्शनानंतर कार्यक्रमातील मुख्य उपक्रम शैक्षणिक किट वाटप पार पडला. उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय वापरासाठी उपयुक्त असलेल्या शैक्षणिक किटचे वाटप करण्यात आले. हे किट मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्टपणे दिसत होता. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋषिकेश कोंडेकर यांनी अत्यंत प्रभावीपणे केले, तर उपस्थितांचे आभार प्रदर्शन बाळासाहेब पांडे यांनी केले. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेने घेतलेला हा अनोखा पुढाकार समाजासाठी एक आदर्श उदाहरण ठरला आहे.
कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे गुरुवर्य, दैनिक प्रजावाणीचे संपादक तथा व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय कार्यवाह आदरणीय शंतनू डोईफोडे सर, आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून वेळातला वेळ काढून उपस्थित राहिलेले नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक आदरणीय अविनाश कुमार सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले दैनिक लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी तथा माझे मित्रवर्य महाराष्ट्र सरचिटणीस श्रीनिवासजी भोसले, आमचे दुसरे मित्र महानगराध्यक्ष नागोराव भांगे पाटील, दक्षिणचे जिल्हाध्यक्ष तुकारामजी सावंत, आमचे सचिव अनिल धमणे पाटील, उत्तरचे जिल्हाध्यक्ष संगमेश्वर बाचे, नवीन निवड झालेले आमचे उपजिल्हाध्यक्ष विजय आमले गुरुजी, रवींद्रजी कुलकर्णी सर, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष भगवानजी शेवाळे, सुनील जोशी सर आणि सर्व उपस्थित पत्रकार बांधवांनो, खरं तर या कार्यक्रमासाठी गेल्या अनेक दिवसापासून हा कार्यक्रम घ्यावा अशी खूप दिवसापासून इच्छा होती, परंतु मध्येच अतिवृष्टी, मध्येच संकट आणि या संकटाला अनुसरून बऱ्याच दिवसापासून या कार्यक्रमाचं लांबत लांबत हा दिवस असा उजडला. याला बरेच दिवस हा काळ पुढे सरकत गेला आणि आज या कार्यक्रमाचा योग लागला. खऱ्या अर्थानं व्हॉइस ऑफ मीडियाचं कार्य बघितलं आपण तर आता संबंधित देश नव्हे तर विदेशात देखील मोठ्या प्रमाणात पत्रकार नोंदणी आणि पत्रकारांची संख्या इतिहासात नोंद करणारी झालेली आहे. आणि नुसतंच या संघटनेचं कार्य महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलं नाही, तर देश विदेश पातळीवर सुद्धा मोठ्या प्रमाणात गेलेलं आहे. आणि हे शैक्षणिक किट वाटप जे उपक्रम हाती घेतला व्हॉइस ऑफ मीडियाने, तो संबंध देशामध्ये सुरू आहे. केवळ आपलं नांदेड नाही तर सगळीकडे हा किट वाटपाचा कार्यक्रम, पत्रकारांच्या पाल्यांना हे किट वाटप आपण करत आहोत. खरं तर ही संघटना गेल्या 4 वर्षामध्ये, याचं 3 ते 4 वर्षातलं रोपटं आहे आणि हे वटवृक्ष जे आहे ते वाढत जात आहे. आणि संघटनेचे जी ध्येय धोरणं आहेत, ज्या ध्येय धोरणामध्ये ही संघटना पुढं पुढे जाऊ पाहत आहे, त्याला अनुसरून पत्रकारांना खऱ्या अर्थानं कवच देण्याचं कार्य व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. आपले राष्ट्रीय अध्यक्ष तथा संस्थापक संदीपभाई काळे यांच्या संकल्पनेतून विविध पत्रकारांना आतापर्यंत न्याय द्यायचं काम झालेलंच आहे. आपले कार्यवाह या ठिकाणी उपस्थित आहेत. महामंडळाचा सुद्धा प्रश्न या माध्यमातून लवकरच मार्गी लागणार आहे. आणि जे काही या संघटनेच्या बाबतीमध्ये पत्रकारांसाठी जे जे योगदान देता येईल ते ते योगदान मोठ्या प्रमाणात देण्याची संकल्पना आपल्या या संघटनेच्या माध्यमातून असणार आहे.
खरं तर पत्रकारांनाच मोठ्या प्रमाणात कवच देणं अपेक्षित आहे आणि पत्रकारांनाच खऱ्या अर्थानं विमासारखं कवच असेल किंवा संरक्षण असेल, या बऱ्याच गोष्टींचा उहापोह आपण करतो, पण झाला नाही. पण भविष्यामध्ये याचा देखील विचार या ठिकाणी केले जाणार आहे. माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे थोडं केलं जाणार आहे आणि या
व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक किट वाटपाचा हा जो कार्यक्रम आहे, ज्यांच्या हस्ते या सर्व पाल्यांना आपण शैक्षणिक किट दिले, ते या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमारजी, आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाचे गणेश जोशी सर, श्रीनिवास पांडेजी आणि जिल्हाभरातून उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि सदस्य. सर्वप्रथम मी व्हॉइस ऑफ मीडिया नांदेड शाखेचं अभिनंदन करतो की गेल्या काही वर्षात आपल्या या शाखेतर्फे अनेक समाजोपयोगी उपक्रम आपण राबवत आहात. 15 दिवसापूर्वीच व्हॉइस ऑफ मीडियाची कार्यकारिणीची, केंद्रीय कार्यकारिणीची बैठक झाली आणि त्या बैठकीतच हा शैक्षणिक किट वाटपाचा जो ठराव होता तो चर्चेला आला, त्याचा नमुना सुद्धा आम्हाला दाखवण्यात आला आणि त्याच बैठकीत 3 उद्योजकही आले होते. त्यांनी असा आम्हाला शब्द दिला की किती किट जरी लागले तुमच्या पत्रकारांच्या पाल्यांना तर आम्ही द्यायला तयार आहोत. आत्ताच ऋषिकेश जसं बोलले की आपण जी वस्तू देतोय, ज्या कारणासाठी देतोय, ती अतिशय योग्य हातात पडतीये अशी जर खात्री देणाऱ्याला असेल तर देणाऱ्याची कुठलीही कमतरता या जगात भासत नाही. आत्ताच पोलीस अधीक्षक साहेब, आपल्या जिल्ह्यात पुराचं परिस्थिती निर्माण झाली होती. तुम्ही प्रत्यक्ष अनेक ठिकाणी गेले आणि पाहिले की किती विदारक परिस्थिती होती. परंतु तुमची त्याची दुसरी चांगली बाजू अशी आहे की निसर्गाने किती आघात केले तरी शेवटी मानवाची साथ हा माणूसच देत असतो, याचा अनुभवही आपल्याला या याच्यात आलेला आहे. जेवढं निसर्गाने नुकसान केलं त्याच्यापेक्षा हजारो हात मदतीला आले आणि हाच अनुभव आपण सर्व आयुष्य जगताना घेत असतो. व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून शैक्षणिक किट वाटपाचा हा जो कार्यक्रम आहे, याच्यातून ज्या मुलांना शैक्षणिक किट आज मिळालं आहे, मी असं मानत नाही की फार मोठी काही त्याच्यातली मदत आहे पण किंवा आपण काही फार मोठं देतोय असं नाही. शेवटी त्यांना अभ्यास स्वतःला करायचा आहे, मोठं व्हायची जिद्द त्यांना स्वतःलाच बाळगावी लागणार आहे. आपण त्यांना काही प्रोत्साहन, प्रेरणा देऊ शकतो एवढाच आपली भूमिका आहे त्यामागची. ऋषिकेश, बोलता बोलता आपण म्हणालात की पत्रकाराच्या मुलांनी इंजिनियर व्हावं, IPS व्हावं, IAS व्हावं, परंतु पत्रकार व्हावं असं ते म्हणाले नाही.
आणि नाही, ही खरी गोष्ट आहे की पत्रकाराच्या मुलांनी पत्रकार व्हावं असं वाटणारे आता किती पत्रकार इथे आहेत मला माहीत नाही, कारण मलाही असं वाटत नाही की माझ्या मुलांनी या क्षेत्रात यावं. माझा मुलगा जेव्हा मला विचारतो की बाबा, मला तुम्ही येऊ देणार आहात का तिथे, तर मी म्हणलं दोन पिढ्यात खूप हौस भागली आपली, आता तू तुझं दुसरं काहीतरी बघ, खूप झालं आता. तर खरी परिस्थिती आहे की पत्रकारितेचं जे वातावरण आहे सध्या असुरक्षितच आहे. व्यवसाय म्हणून तर आहे. आपण पत्रकार जेव्हा होतो तेव्हा आपल्या कुटुंबाची काळजी, आर्थिक विषय आहेत, इतर काही विषय आहेत, हे सर्व बाबी जर लक्षात घेतल्या तर एखाद्याला पत्रकार व्हावं असं वाटावं असं वातावरण निश्चितच नाही. दुसरं, सुरक्षेचे प्रश्न आहेत. आता पोलीस अधीक्षक इथे आहेत. सर, ग्रामीण भागात पत्रकारिता करताना आमच्या पत्रकारांना ज्या ज्या संकटांना सामोरं जावं लागतं, एक सुदैव असं आहे की या जिल्ह्यात पोलीस यंत्रणा ही नेहमीच सातत्याने पत्रकारांच्या मागे उभे राहिलेली. ज्या ज्या वेळा असे पत्रकारांवर प्रसंग आले की काहीतरी वाईट होऊ शकतं, त्या त्या वेळेस पोलिसांनी आमच्या पत्रकारांच्या मागे उभा राहण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळे आम्ही अतिशय मोकळ्यापणाने पत्रकारितेचं आपलं काम करू शकतो. ग्रामीण भागात जसं मुंबईला जेवढं करणं तिथले धोके जास्त मोठे आहेत, नांदेड शहरातले धोक्याचं स्वरूप वेगळं आहे आणि ग्रामीण भागात काम करताना एक वेगळ्या स्वरूपाचे आव्हान सर्व पत्रकारांसमोर असतात. परंतु हे सर्व करताना जर पत्रकारिता तुम्ही प्रामाणिकपणे करत असाल तर एक समाजाची अदृश्य शक्ती तुमच्या मागे सातत्याने उभी असते आणि ते तुमचं संरक्षण कवच असतं. बाकी इतर गोष्टी आहेत, पत्रकारांच्या कुटुंबाला आपण विमा संरक्षण दिलेलं आहे, इतर सर्व बाबी आहेत जे ते व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून चालू आहे. भविष्यातही असे उपक्रम आपल्या या संघटनेतर्फे राबवले जातील पत्रकारांनी. आणि माझी अशी इच्छा आहे की एखादा पत्रकार खूप शिकून, त्याचा मुलगा खूप शिकून त्यांनी असं म्हणावं की मला पत्रकार व्हायचं, मग तो इथं नांदेडलाच नाही, टाइम्स ऑफ इंडियामध्ये जाईल, हिंदूमध्ये जाईल, एखाद्या NDTV चॅनलवर जाईल किंवा BBCचाही होईल, परंतु पत्रकार होण्याची उर्मी त्याच्यात तयार व्हावी. मला वाटतं की हे प्रयत्न व्हॉइस ऑफ मीडियानी करावेत आणि पत्रकारितेतही आपले चांगले मुलं, शिकलेले मुलं यावेत, असं एक वातावरण जर आपण आपल्या पाल्यांना देऊ शकलो तर मला वाटतं व्हॉइस ऑफ मीडियाच्या या चळवळीला आलेलं सर्वात मोठं यश आहे असं मी मानतो. आपण इथे बोलवलं आणि अतिशय एक चांगला कार्यक्रम घेतला याबद्दल मी जिल्हा शाखेचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्रीनिवासजी भोजले, महाराष्ट्र सरचिटणीस व्हॉइस ऑफ मीडियाचे, त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं. तुम्ही काय?
सर, आदरणीय जिल्ह्याचे आपले सर्वांचे लाडके पोलीस अधीक्षक साहेब अविनाश कुमार सर, जिल्हाध्यक्ष आमचे मित्र डॉक्टर गणेश जोशी सर, सर्वच जिल्हाध्यक्ष, महानगराध्यक्ष आणि उपस्थित सर्व पत्रकार बांधव, व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने मागील 4 वर्षापासून विविध उपक्रम राबविले जातात. जेव्हा व्हॉइस ऑफ मीडियाची स्थापना झाली तेव्हा पहिल्यांदा संदीप भाईंनी जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर दिली. मी त्यापूर्वी जवळपास पत्रकारितेत 10-11 वर्षाचं माझं काम आहे, पण मी कधी कोणत्या संघटनेत काम केलं नाही. पण संघटनांच्या कार्यक्रमांना उपस्थिती वगैरे लावायची आणि सर्व पत्रकारांसोबत राहायचो. पण अचानक जबाबदारी टाकल्यानंतर या संघटनेत एक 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 करत जवळपास सर्व दैनिकांचे, माध्यमांचे पत्रकार बांधव जुळत गेले आणि ही संघटना जशी महाराष्ट्रभर वाढली त्याचप्रमाणे आपल्या नांदेडमध्ये पण वाढली. मागच्या 6 महिन्यापासून हा कार्यक्रम घेण्याचं नियोजन चालू होतं, शैक्षणिक किट वाटपाचं. त्याचबरोबर आपण विमा पॉलिसीचं पण काम हातात घेतलेलं आहे. ते जोसाहेबांनी सुरू केले, पण जोसाहेबाचं दुसऱ्या एक दोन काही फॅमिली प्रॉब्लेम आणि याच्यामुळं ते थोडं पेंडिंग राहिलं होतं. पण या दिवाळीनंतर ते काम परत सुरू होणार आहे. आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आपण कधीच म्हणजे हे शैक्षणिक किट असो किंवा पॉलिसी काढण्याचा असो, आपण लोकलला कधी स्पॉन्सर पाहिलं नाही. आपल्याला संदीपभाई काळे हे त्याच लेवलला कॉर्पोरेट असतील, ज्यांचा CSR fund असेल किंवा बाकी गोष्टी असतील, त्याच्यातून आपल्याला निधी जमवून देतात. कोणताही कार्यक्रम घेणं किंवा शैक्षणिक साहित्य वाटप करणं असो किंवा आपल्याला एखादा कार्यक्रम घेणं असो, यासाठी पैसा फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तो पैसा देखील म्हणजे ज्या सुविधा आहेत, पैसा म्हणण्यापेक्षा ज्या सुविधा आहेत त्या पुरवण्याचं काम संदीपभाई काळे करत आहेत. आणि आपल्याला सांगायला असा आनंद वाटतोय की केवळ महाराष्ट्र पुरतं मर्यादित न राहता संपूर्ण देशामध्ये विविध राज्यांमध्ये आपलं संघटनेचं एवढं नेटवर्क जबरदस्त झालेलं आहे. तुम्ही कोणत्याही राज्यात गेलात तर तिथला राज्याध्यक्ष असेल किंवा त्या राज्यातला एखादा जिल्हाध्यक्ष, जिल्ह्यात गेलात तर जिल्हाध्यक्ष असेल, आपण कधीही संदीपभाई काळे किंवा गणेश सरांना फोन करू शकता आणि सांगू शकता की मी इथं आहे, तर ते आपल्याला कार्यतत्परतेनं मदत करतात. एवढं जबरदस्त नेटवर्क तयार झालेलं आहे. आणि सर, पत्रकारांचं संघटन करणं सगळ्यात अवघड गोष्ट आहे. <laughs> म्हणजे काय की आपला आणि पत्रकारांचा रोजचा संबंध आहे, त्याच्यामुळे माहिती आहे. पण ही किमया संदीपभाई काळे यांनी साधली. त्यांच्या बोलण्यातील गोडवा म्हणा किंवा मित्र असो शत्रू असो त्यांना सोबत घेऊन जाण्याची त्यांची जी कला आहे, त्या सगळ्या गोष्टींमुळे संघटनेचं नेटवर्क एवढं मोठ्या प्रमाणावर गेलेलं आहे की बारामती येथे राज्यस्तरीय अधिवेशन झालं, त्या अधिवेशनाला महाराष्ट्रातले 1800 ते 2000 पत्रकार त्या ठिकाणी जमले होते आणि ती 2 दिवसीय कार्यशाळा होती. 2 दिवसीय कार्यशाळेत 2000 पत्रकारांची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, एकदम म्हणजे एक कॉर्पोरेट इव्हेंट व्हावा असा व्यवस्थित इव्हेंट संपन्न झाला. मला वाटत नाही पत्रकारितेच्या इतिहासात एवढ्या मोठ्या प्रमाणावर 2 दिवसाचं अधिवेशन कुठं झालेलं असेल म्हणून.
आणि त्या ठिकाणी अक्षरशः म्हणजे शरद पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, यांनी, मुख्यमंत्री साहेब काही कारणास्तव येऊ शकले नाहीत, त्यांनी पण शब्द दिला होता आणि ते 4-4 तास त्या कार्यक्रमाला थांबले. ही या संघटनेची एक आपल्याला आजपर्यंतच्या केलेल्या कामाची पावती आहे. यापुढेही आपण सर्वजण सोबत मिळून काम करूया. आजच्या उपक्रमासाठी मी शुभेच्छा देतो आणि जोशी सरांसोबत मी सदैव सोबत असेल इथं जिल्ह्यात काम करण्यासाठी ग्वाही देतो आणि थांबतो.
Thank you Srinivasji, खूप आपण इंट्रोडक्शन चांगला दिला. आणि आज व्हॉइसऑफ मीडिया पत्रकार संघटनेचा हा एक अनोखा उपक्रम, ज्यामध्ये की आपण शैक्षणिक किट वाटप करत आहोत आणि त्याबद्दल डॉक्टर गणेश जोशी साहेब आणि कार्यक्रमचे अध्यक्ष माननीय शांतनू डोईफोडे साहेब, तसेच श्रीनिवास भोसलेजी सरचिटणीस आणि आमचे सर्व पत्रकार मित्र, पत्रकार मंडळी, जे एकदम खूप लांबून तुम्ही तालुका प्लेसेस कडून सुद्धा आज आलेला आहे इथे. आणि मला वाटतो की हा दोन दृष्टिकोनातून खूप महत्वाची, हा जे आपण शैक्षणिक किट वाटप करत आहोत, दोन महत्व मला वाटतो की खूप जास्त आहे ह्यामध्ये. एक असा नाही की आपण पूर परिस्थिती काय खूप मोठा होता, ते आपण शैक्षणिक किट वाटप करून एक लिमिटेड स्केलवर खूप जास्त मदत इथे करत आहोत असा नाही, पण हा एक सिम्बॉलिझम सुद्धा आहे की पत्रकार संघटना किंवा पत्रकार इंडिव्हिज्युअल लेवलवर त्यांची जे कोर जॉब आहे हा आहे पत्रकारिता करणे, प्रश्न विचारणे, न्यूजसाठी लिहिणे. पण त्याचबरोबर त्यांची जे एक सामाजिक जबाबदारी आहे, जे आपण म्हणतो सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, हा एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून, सामाजिक जबाबदारी म्हणून सुद्धा पत्रकार आणि पत्रकारिताची काय ऍक्टिव्ह इन्व्हॉल्वमेंट होऊन काय जबाबदारी असतो. पत्रकारिता स्वतः एक सामाजिक जबाबदारी आहे, पण त्याचे व्यतिरिक्त अजून ऍक्टिव्हली इन्व्हॉल्व्ह होऊन आपण काय करू शकतो, त्याचसाठी हा एक सिम्बॉलिझम आहे की पत्रकारची ऍक्टिव्ह इन्व्हॉल्वमेंटमध्ये सुद्धा सामाजिक जबाबदारी खूप मोठा आहे, इंडिव्हिज्युअल लेवलवर आणि एक संघटनात्मक लेवलवर. दुसरी गोष्टी जे मला वाटतो की हा एक पत्रकार आणि पत्रकारिता तसेच पत्रकार संघटनाचे लोकांमध्ये गुडविल क्रिएट करणे हा सुद्धा एक खूप महत्वाची गोष्टी आहे. जर सेम असतो आमचे पोलीस डिपार्टमेंटमध्ये सुद्धा की पोलीस डिपार्टमेंट फक्त दंडेवर किंवा कायदावर शांतता सुव्यवस्था ठेवणार असा शक्य नाही. आमचे लिमिटेड मनुष्यबल असतो, लिमिटेड इक्विपमेंट्स असतो आमच्याकडे, तसेच पत्रकार सोबत सुद्धा किंवा पत्रकार संघटनेसोबत खूप लिमिटेड रिसोर्सेस असतो. एक तालुकामध्ये ते इतके मोठा तालुकामध्ये एक रिप्रेझेंटेटिव्ह राहणार, एक लिहिणेवाले राहणार. ते खूप लिमिटेड रिसोर्सेसमध्ये जर पत्रकार आणि पत्रकार संघटनाचे गुडविल नाही पब्लिकमध्ये, तर थोडाफार अवघड होणार. गुडविल कसा क्रिएट होणार की तुम्ही त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहे, समस्या आहे, त्याबद्दल लिहिणे. पण हा थोडासा मीडियम टू लॉंग टर्म मध्ये राहणार. तुम्ही लिहिणार, त्यांचे जे संबंधित एजन्सी आहे किंवा गव्हर्नमेंट आहे ते कॉग्निजन्स घेणार आणि त्यांच्यावर काम करणार. पण जे एकदम शॉर्ट टर्म मध्ये आहे, गुडविल कसा क्रिएट होईल, शॉर्ट टर्म मध्ये तुम्हाला ऍक्टिव्हली इन्व्हॉल्व्ह व्हायला लागेल. तेच आमचे पोलीस डिपार्टमेंटसाठी सुद्धा, की जर काही प्रॉब्लेम झाला तो फर्स्ट रिस्पॉन्डर आम्ही पोलीस असतो. तसेच मला वाटतो पत्रकारितामध्ये सुद्धा आपण जे हा एक चांगली उपक्रम ठेवलेला आहे की शिक्षणचे किट वाटप करणे, हा एक डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट आहे. डायरेक्ट शॉर्ट टर्म मध्ये कसा पत्रकारिताची गुडविल क्रिएट होणार समाजमध्ये, की हा जे आता नुकसान झाला, नुकसानमध्ये त्यांचे व्यवसायाचे नुकसान असतो, त्यांचे जे एज्युकेशन आहे ते डिसरप्ट होऊन जातो. पण तुम्ही हा जे एक सिम्बॉलिझम देत आहे, त्यात स्टुडंटला सुद्धा वाटणार की आमचे मागे आमचे फक्त पेरेंट्स नाही, समाजचे दुसरे वर्ग सुद्धा आमच्या मागे आहेत. म्हणून ते थोडा जास्त मोटिवेटेड होऊन, डेडिकेटेड होऊन शिक्षणमध्ये जाणार. तो हा एक दाखवतो की तुम्ही तुमची गुडविल, तुमची इंटेन्शन किती किती छान आहे. तो हा इंटेन्शनमुळे समाजला सुद्धा पाठबळ मिळतो. मला वाटतो हा दोन गोष्टी, तुमची सिम्बॉलिझम आणि तुमची गुडविल क्रिएट करणे, हा साठी असा उपक्रम खूप महत्वाचा असतो. तेच आम्ही आमच्या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा सांगतो की कधी कधी आम्हाला काही पत्रकारनं सुद्धा सार्कॅझम मध्ये सांगितलंय की तुमचं काम आहे का हा सामाजिक काम करणे? पण मला जे वाटतो की एक सामाजिक डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट कायदा सुव्यवस्थासाठी, परसेप्शन क्रिएट करण्यासाठी की पोलीस डिपार्टमेंट कोणाच्या अगेन्स्ट नाही. तसेच पत्रकारिता फक्त लिहिणे हा मध्ये एक लिमिटेड स्कोप मध्ये राहणार नाही. पत्रकारिताची खूप मोठा स्कोप आहे. Direct involvement, indirect involvement, short term मध्ये काय करायचे आहे, लॉंग टर्म मध्ये काय करायचे आहे. तो मला वाटतो की आमचे पत्रकार मंडळी सुद्धा they should not be limited to their own imagination. जे तुम्ही तुमची खूप मोठी क्षमता आहे समाजमध्ये क्रांती लावण्याची, समाजमध्ये डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट होऊन काहीतरी सकारात्मक बदल करण्याची खूप मोठी क्षमता आहे. तो असा प्रोग्राममध्ये जर आपण इथे येऊन आणि प्रशासन पण सोबत राहणार, आमचे पत्रकार मंडळी सोबत राहणार, सिव्हिल सोसायटी सोबत राहणार, तो नक्कीच एक सकारात्मक दिशा आपण नांदेडला आणि महाराष्ट्राला आणि देशला सुद्धा देऊ शकतो. परत एक बार बोलवल्याबद्दल मला आणि इतके छान तुम्ही उपक्रम ठेवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आभारी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आपले खूप खूप धन्यवाद. जसे पत्रकारांनी कार्यक्रम ठेवले होते, तसे पोलीस डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आदरणीय V. V. Laxminarayan sir, Amitabhji Gupta sir, Pravin Salunke sir आणि जालिंदर सुपेकर सर यांच्यासोबत काम करायचा योग आला. त्यांनी पोलीस पाल्यांसाठी खूप चांगले उपक्रम ठेवले होते. ते सुद्धा खूप चांगले. त्याच्यामुळे अनेक उद्योजक, महिला उद्योजिका आजही उभ्या आहेत. हा घरगुती पण छोटेखानी कार्यक्रम आहे. सरांनी आपला अमूल्य वेळ इथं दिलेला आहे. सर्वांचे, आपण जो बाहेरून आलात त्या सर्वांचे आभार मानण्यासाठी मी विनंती करतो. कोण आणखीन कोण राहिलं? हैदर अली, या या, सांगा. त्यांचं नाव होतं का?
हा, नाही, अबू हैदर, अबू.
तुम्हाला नाव सांगा.
अबू हैदर अली.
अबू हैदर अली कृपया समोर यावं, त्यांना किट वाटप करण्यात येईल. म्हणजे मी इकडे होतो लक्ष. पाल्याच्या वतीनं आपण हैदरभाई प्रतिनिधी म्हणून आहात, तुम्हाला काही याची गरज नाही आता. तुम्हाला या किटची बच्चे तक पोहोचायला आहे. चला या. आता मान्यवरांना विनंती, कृपया हैदरभाईला किट द्यावं. अजून राहिले.
व्हॉइस ऑफ मीडियाच्या जिल्ह्याच्या कार्यकारिणीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष गणेश जोशी सर यांच्या पुढाकारामधून आयोजित केलेल्या शैक्षणिक किट वाटप कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले मार्गदर्शक, प्रमुख मार्गदर्शक अविनाश कुमारजी यांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे आणि आजच्या कार्यक्रमामध्ये अत्यंत सुंदर असं पत्रकाराविषयीचं त्यांचं मनोगत आपल्याला ऐकायला भेटलंय आणि या उपक्रमाचंही कौतुक त्यांनी केलेलं आहे. खरं म्हणजे आजचा दिवस स्वामी समर्थाचा दिवस आहे आणि गुरुवार दिवस म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं स्वामी समर्थ म्हणतात. तसं अविनाश कुमार सरांनी सुद्धा आम्हाला असं म्हटलंय की तुम्ही असे उपक्रम राबवत चला, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि ते त्यांच्याबद्दल आपण त्यांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया आणि त्यांच्या आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थितीबद्दल व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आमच्यातलेच पण अतिशय शांतनू म्हटलं तरी चालेल, शंतनू म्हणण्यापेक्षा शांत स्वभावाचे, पण आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे, प्रोत्साहित करणारे व्यक्तिमत्व शंतनूजी डोईफोडे सर आणि श्रीनिवासजी भोसले सर, गणेशराव जोशी सर आणि माझ्यासोबत कार्यकारिणीमध्ये असलेले भांगेजी, सावंत, दमनेजी आणि सगळी आमची जिल्हा कार्यकारिणी मंडळ या ठिकाणी उपस्थित राहिले. तालुक्यातूनही काही पत्रकार तालुका अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी एकाचं नाव घेतलं की सगळ्याच होईल, किनवटहून इथं आले असे आमले सर माहूरहून, म्हणजे तेवढ्या लांबून आले, म्हणजे बाकी सगळे अलीकडे आलेच. त्याच्यामुळं या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि विशेष असं संचलन आमचे कोंडेकर सरांनी नेहमी करतात, तसं संचलन आजही केलं, त्याबद्दल त्यांचंही आभार मानून हा कार्यक्रम या ठिकाणी अध्यक्षाच्या वतीने संपला असं जाहीर करतो. फोटो घ्यायचा.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.